उखळवाडी ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. धरणगाव तालुक्यातील उखळवाडी ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे नागरिक त्रस्त. गावात एक विहीर एक बोरवेल आहे तरीसुद्धा गावात तीन ते चार दिवसात पाणी सोडण्यात येते असे गावातील नागरिकांचे म्हणणे आहे. उखळवाडी येथे पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई येथील महिलांसाठी डोकेदुखी ठरली असून त्यांना दैनंदिन गरजेपुरता सुद्धा पाणी मिळत नसल्याने पाण्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतच्या प्रशासनाकडे टाहो फोडला आहे. दरम्यान गावात पाणी टंचाईवर मात करण्यासाठी बांधकामासाठी दिलेले पाणी बंद करण्यात यावे तसेच इतर ठिकाणी गैरप्रकारे घेतलेले नळ कनेक्शन कट करत नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. तत्कालीन सरपंच, ग्रामसेवक यांना वारंवार सांगितल्यावर देखील त्यांनी अद्याप गावातील पिण्याच्या पाण्यासाठी कोणताही ठोस पाऊल उचललेला नाही. या समस्येवर मात करण्यासाठी ग्रामपंचायतीने योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे. जलव्यवस्थापनात सुधारणा, जलस्रोतांचे संरक्षण आणि पिण्याच्या पाण्याची बचत करणे गरजेचे आहे असे उखळवाडीतील गावातील नागरिकांचे म्हणणे आहे. या पाणी प्रश्नावर तोडगा काढावा अन्यथा संवर्ग विकास अधिकारी आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे धाव घ्यावी लागेल असा इशारा येथील महिला व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला दिलेला आहे. गावातील नागरिक माननीय सरपंच गणेश पाटील, तत्कालीन उपसरपंच अरुण नागो गायकवाड, जगदीश भालेराव, बाबूलाल पाटील, कोकिळाबाई भिल्ल, लताबाई भिल्ल, समाधान पाटील तसेच गावातील अनेक नागरिक उपस्थित होते. NATION महाराष्ट्र सोबत विकास पाटील, धरण.
व्यवस्थित पाणीचं नियोजन नाही आहे, टाईमावर पाणी येत नाही, सगळे लोक आरोड्या मारतात, लोकांच्या समस्या विचारून घ्या, सगळे लोक समोर उभे आहेत.
सांगा हो बाबा.
पाणी नाही महाराज मामले एक तारीख पासला इकडे आंघोळ आंघोळ करायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही,
चार तारीख पासून पावलं चार तारीख पासून पाणी नाही आहे.
एक तारीख पासून पाणी नाही आणि पाणी जसं सोडस तसं सोडतेस
ग्रामसेवक आणि सरपंच डायरेक्ट सांगतात ते आम
पाणी त्या गायरा टंचाई
आणि एक बोर एक एरवर काही उपयोग होत नाही. पाणी बी सुटत बाकी ना डायरेक्ट नाही जोडेल तेच ना मग पाणी चालणार जास्त टाकीवर पाणी चढत नाही.
आपड चौपड पाणी
किती दिवसात पाणी येतं?
बाप्पा आता एक तारीख पातलं पाणी येईल आज सात आठ आणि एरवरती जे पाणी असते दररोज येस, पण मग ते बाकीनं जे ऑन डायरेक्ट खूप चले तर त्या नाहीच मग
एक पाणी गावामध्ये
जे टाकीमा चढणारं पाणी मेन लाईन त्याला कनेक्शन दिले,
चालणार. त्याला कनेक्शन जोडलेले आहेत.
सरपंच ग्रामसेवकला सांगितलं मॅडम.
सरपंच ग्रामसेवकले जल जल सांगेल होता तो बदली घ्या.
ग्रामसेवक बदली घ्या.
डेपुटी महाराज,
ते नाही
बरं, तुम्ही कोण?
डेपुटी सरपंच.
मी डेप्युटी आहे ना म्हणत कोणा ते सरपंच बी ऐकत नाही ना ग्रामसेवक बी ऐकत नाही. ते आता तर काहीच नाही भाऊ जवान.
या बिलाच्या कसं बिला कोणी ऐकू शकत नाही, बिलसा कोणी ऐकू शकत नाही. बिलाटी मग गटर कितला से लाल्या किती सडीका जायत ना बिल
पाणी पाणी जर सांगायला गे तर पाणी मग
सांगायला गेलं बिल सगळा देतो.
दुसराकडून पाणी आणले असं सांगतात.
दुसरं काही नाही.
पण मग ज्या ज्यांना मेन मेन पाईपलाईनले ज्या नाही जोडेले त्या जर बंद होई घ्या तर बट असले थोडं थोडं का पुरे ना जर आणि जर शिपाईने जर पाच पाच मिनिट प्रत्येक वाल्ले सोडा तर बट असले पाणी येईन.
चार रोज पाणी भेटत दादा. बटासे भेटी
हो, अर्ध तासानं बुज बी बंद करायला पाहिजे.
आणि मग तेच ना हो, जे मेन लाईन केले तेच ना.
बंद येऊ शकत बा पाणी.
बटास आले
मग इकडे तिकडे वाटायच्याच नाही पाणी.
सर्व अर्धा अर्धा तास पाणी सोडायला जोडले.
आधी सा- अहो, अपंग माणूस आहे तो पाणी लिहायला चालणार.
मी अपंग आहे बाई, अपंग, मी अपंग, मा आम्हाला कोण पाणी पाहिजे हो साहेब? पाणी
एक येर एक बोर दोन शेती तरी पाणी नाही आमना गावले.
हा.